नमस्कार, मावळ ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी विवेक इनामदार. आज आपण पाहणार आहोत मावळ विधानसभा निवडणुकीचे विश्लेषण. मावळात काय घडलं, काय बिघडलं? मावळातील समस्त पुढारी विरोधात असतानाही एकट्याने झुंज देत आमदार सुनील शेळके यांनी विक्रमी विजयाची नोंद करत एक अकेला सब पे भारी हे दाखवून दिले. मावळातील शेळके यांचा विजय मावळातील तमाम पुढाऱ्यांना आत्मपरीक्षण करायला भाग पाडणार आहे. वरकरणी अत्यंत चुरशीची वाटणारी निवडणूक प्रत्यक्षात मात्र एकतर्फी झाली. असं का झालं याचं विश्लेषण करणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुरुवातीला सुनील शेळके यांना मावळातील मतदारांचा एवढा प्रचंड पाठिंबा का मिळाला ते पाहूया. गेल्या सात आठ वर्षापासून शेळके हे सातत्याने तालुक्यातील मतदारांशी संपर्कात राहिले आहेत. पहिल्या निवडणुकीपूर्वी आणि त्यानंतरही त्यांनी अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवले. आमदार झाल्यानंतर तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास कामे झाल्याचे लोकांनी प्रथमच अनुभवले. चार हजार एकशे एक्कावन्न कोटी इतका प्रचंड निधी तालुक्यात प्रथमच आला. केवळ महत्वाकांक्षी प्रकल्पच नाही तर रस्ते, पूल, पाणी, भुयारी गटार योजना, वीज पुरवठा या पायाभूत सुविधांबरोबरच प्रत्येक गावात दोन ते पाच कोटी रुपयांचा किमान निधी पोहोचवण्याचं काम आमदार शेळके यांनी केलं. कोविड महामारीसारखे संकट किंवा नैसर्गिक आपत्ती किंवा कोणत्याही प्रकारचे संकट असो, सुनील शेळके मदतीसाठी हजर होते. या व्यतिरिक्त शेळके यांनी असंख्य जणांना अडीअडचणीत वैयक्तिक मदत देखील मोठ्या प्रमाणात केली. त्यामुळे जनतेला ते आधार वाटू लागले. त्यांच्याविषयी एक प्रकारचा विश्वास लोकांच्या मनात निर्माण झाला. शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी, युवक, ज्येष्ठ नागरिक, महिला, आदिवासी, मागासवर्गीय, दिव्यांग अशा समाजातील प्रत्येक घटकासाठी शेळके यांनी काही ना काही योगदान दिले. समस्या घेऊन आलेल्या नागरिकांना त्यांनी शासकीय अडचणी कधीच सांगितल्या नाही. शासकीय चौकटीत काम होणार नसेल तर वैयक्तिक किंवा अन्य माध्यमातून निधी उपलब्ध करून त्यांनी मार्ग काढला. शेळके यांनी मावळच्या जनतेला केवळ स्वप्नच दाखवली नाही तर ती प्रत्यक्षात उतरवूनही दाखवली. त्यामुळे महायुतीचा कोणताही मोठा नेता न येता, कोणतीही मोठी जाहीर सभा न होता देखील शेळके एक लाखापेक्षा अधिक मताधिक्याने विजयी झाले. हा त्यांचा वैयक्तिक करिश्मा विरोधकांनाही मान्य करावाच लागेल. तालुक्यातील महिलांसाठी शेळके यांच्या शब्दात सांगायचे तर माता भगिनींसाठी त्यांनी नेहमीच प्राधान्याने काम केले. त्यांचं लाघवी बोलणं, स्वभावातील मोकळेपणा यामुळे तालुक्यातील महिलांचे आणि त्यांचे जीवाभावाचे नाते जडले. लाडकी बहीण योजना तर मास्टर स्ट्रोक ठरली. त्यामुळे महिला मतदारांसाठी सुनील अण्णा लाडका भाऊ बनले.
शेळके यांनी मतदारांशी थेट नाते जोडले आहे, त्यामुळे पुढारी बरोबर असो किंवा नसो त्यांना काही फरक पडला नाही. सर्वात प्रबळ दावेदार असूनही भाजपने उमेदवारी नाकारल्यामुळे पहिल्या निवडणुकीत शेळके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली. मावळात भाजपचा निष्ठावंत मतदार मोठ्या संख्येने आहे. गेल्या निवडणुकीत इच्छा असूनही त्यांना शेळके यांना मतदान करता आले नव्हते. यावेळी शेळके यांना महायुतीची अधिकृत उमेदवारी मिळाली. त्यामुळे भाजपबरोबरच महायुतीतील सर्व घटक पक्षांना मानणारा मतदार शेळके यांना मतदान करू शकला. महायुतीची उमेदवारी शेळके यांचे मताधिक्य वाढवण्यास कारणीभूत ठरली. आमदार शेळके यांना आव्हान देऊ शकेल असा एकही नेता मावळ तालुक्यात नसल्याने सर्व शेळके विरोधक एकत्र आले आणि शेळके यांना एकटे पाडून पराभूत करण्यासाठी मावळ पॅटर्नची राजकीय खेळी करण्याचा प्रयत्न केला. सर्व राजकीय विचार बाजूला ठेवून परस्पर विरोधी विचारांची मंडळी एकत्र आली. त्यांचा अजेंडा एकच होता, तो म्हणजे शेळके यांचा कार्यक्रम करायचा. नेमका हाच पॅटर्न मावळच्या जनतेला पटला नाही. बापूसाहेब भेगडे यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराला सर्वपक्षीय उमेदवार असे लेबल लावण्यात आले. भेगडे यांनी दोन हजार नऊ ची निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर त्यांचा तालुक्यातील जनसंपर्क जेमतेम राहिला होता. बापू अण्णा तेव्हा तुम्ही कुठे होता असा सवाल करत शेळके यांनी सोशल मीडियावर राबवलेले कॅम्पेन प्रभावी ठरले. भेगडे यांच्या पाठीशी असलेल्या नेत्यांचा जनसंपर्क उरला नसल्याने ते देखील बापू अण्णांना मते मिळवून देण्यात कमी पडले. विरोधकांनी शेळके यांच्यावर गुन्हेगारीपासून भ्रष्टाचारापर्यंत सर्व प्रकारच्या आरोपांची राळ उठवत वातावरण तापवलं. त्यात काही वाचाळवीर पुढाऱ्यांनी बापू अण्णांच्या अडचणी वाढवल्या. बापूसाहेब भेगडे यांच्या आक्रमक प्रचाराने शेळके यांच्याविषयी मतदारांच्या मनात राग उत्पन्न होण्याऐवजी सहानुभूती उत्पन्न होत गेली. बापूसाहेब भेगडे यांच्याकडून शेळके यांच्यावर तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा, गुन्हेगारी वाढवण्याचा तसेच पैशाचा अमाप वापर करण्याचा आरोप केला जात होता. त्याचवेळी त्यांच्याकडून विरोधकांवर दमदाटी व दहशतीचा आरोप केला जात होता. दोन्ही बाजूंनी एकमेकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यापर्यंत मजल गेली, पण मावळची जनता कोणत्याही दहशतीला न घाबरता मतदानासाठी बाहेर पडली. बापूसाहेब भेगडे यांच्या चाणक्यांनी आखलेली रणनीती निवडणुकीत फसल्याचं स्पष्ट झालं. महाविकास आघाडी व महायुती या दोन दगडांवर पाय ठेवून मावळचा गड जिंकण्याचा प्रयत्न यशस्वी होणारच नव्हता. त्याच मुद्द्यावर प्रचारात भर देत निवडून आल्यानंतर कोणाला पाठिंबा देणार असा प्रश्न करत शेळके यांनी महायुतीच्या निष्ठावान मतदारांबरोबरच महाविकास आघाडीच्या मतदारांच्या मनात देखील संभ्रम निर्माण करण्यात यश मिळवले. बापूसाहेब यांची पुढील राजकीय भूमिका स्पष्ट नसल्याने दोन्ही घरच्या मतांच्या मेजवानीवर ताव मारण्याचा मनसुबा यशस्वी होऊ शकला नाही.
प्रत्यक्ष मतदारांपर्यंत पोहोचणे, त्यांच्याशी संवाद साधणे, त्यांचे मत अनुकूल करणे, प्रत्यक्ष मतदान केंद्रावर त्यांना घेऊन जाणे, त्यांचे मतदान करणे यासाठी प्रत्येक उमेदवाराकडे सक्षम यंत्रणा असणे आवश्यक असते. त्यात शेळके यांची यंत्रणा अधिक प्रभावी होती. अनुभवी व जीवाभावाचे कार्यकर्ते ही शेळके यांची सर्वात जमेची बाजू होती. त्यामुळे त्यांना मतांची टक्केवारी वाढून विक्रमी मताधिक्य मिळवणे शक्य झाले. निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. आता पुढे काय हा खरा प्रश्न आहे. मावळला यावेळी मंत्रिपदाची संधी मिळणार का? मावळच्या जनतेचे वाढलेल्या अपेक्षांचे ओझे सुनील अण्णा कसे पेलणार? आगामी नगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात महायुती कायम राहणार का? भाजपला नवसंजीवनी देण्यासाठी भाजपचे पक्षश्रेष्ठी कोणती पावले उचलणार? या निवडणुकीत दुरावलेल्या नेत्यांना पुन्हा आपलेसे करून मावळच्या विकासासाठी त्यांचे योगदान मिळवण्यात शेळके यांनी पुढाकार घेऊन प्रयत्न करावे. दहशतमुक्त, शांत आणि विकसित मावळासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करावे व नवा मावळ पॅटर्न यशस्वी करून दाखवावा, एवढीच माफक अपेक्षा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला कॉमेंट करून कळवावे. आमच्या मावळ ऑनलाईन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.